तुझा दिसूनच येत जीवा पार जीव अमा.
अरे लाव लाव, थांबू नको डीजे.
गोविंदा पथक गंगाखेड यांनी सलामी द्यायची आहे. यांचं मनपूर्वक अभिनंदन. यावर्षी उत्कृष्ट प्रदर्शन केले. सलामीसाठी मैदानात सज्ज.
या सर्कलच्या
त्याचबरोबर दौंड SDM Jalna यांचंही.
ज्या पथकांनी सलामी दिली आहे त्यांनी बाहेर जायचं नाही, सर्कलमध्ये थांबायचंय. यानंतर
खतरनाक पॉवर आहे. पॉवर आहे का? अरे मग आवाज का नाही निघत आहे? आहे का पॉवर? ठीक आहे, आता सुरू करूया.
आहे आमची तुषार गणराया.
करावं, कौतुक करावं. आपण सुद्धा जोरदार टाळ्यांनी आवाज करून संजू दादाचं स्वागत या मंचावरती करूया. आणि त्यांचा टाळ्यांचा आवाज काय चिकटपणा आहे रे. आणि आता अतिशय सुंदर अशी सलामी या ठिकाणी. थांबा डीजे, जोपर्यंत ते ग्राउंड लेवलला येत नाही तोपर्यंत तुम्ही थांबत चला. सगळे गोविंदा खाली उतरल्यानंतर आपण वळूया डीजे कडे.
कसे सगळे?
साऊंड वाढवा जरा, आवाज वाढवा थोडं. मॉनिटर अजून वाढवा, मॉनिटरच्या समोर सारखा.
हाय तुझ्या हाताने मांग भरून दे, सुखा दुःखाची साथी तुझी होणार. हाय तुझ्या हाताने घास भरून दे, कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं. हाय तुझ्या हाताने मांग भरून दे, सुखा दुःखाची साथी तुझी होणार.
बोलतो रेडिओच्या स्टुडिओत मी एकटा असतो, त्यावेळेस मला कोणी दिसत नाही. पण आता तुम्ही मला सगळे दिसत आहात तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरती आनंद मला दिसला पाहिजे. जरा स्वतःसाठी आपण जोरदार टाळ्यांचा आवाज करूया स्वतःसाठी. क्या बात. आणि आता ही दहीहंडी फोडून आपण औपचारिक उद्घाटन सोहळा जसा संपन्न केला तसा हा सोहळा संपन्न करून मग कॉम्पिटिशन.
डीजेला विनंती, एक जोरदार गाणं होऊ द्या. डीजे.
तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे, होटाची लाली नी कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
अध्यक्ष राजेशजी भैया देवावाले, आजच्या कार्यक्रमाचे सुपरस्टार, जोरदार टाळ्या यांच्यासाठी.
चला, स्टेज रिकामं करा, स्टेज. खाली बसून घ्या मान्यवर, मान्यवर खाली बसून घ्या.
असं नको बघू अहो, येते मला लाज. केला शृंगार आज, घातला साज. दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.
वाईब घ्या मित्रांनो यार, काय एनर्जी कुठे गेली?
झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढ.